हाय हॅलो दोस्तो, हे बघू शकता तुम्ही, नाशिकमध्ये भरपूर पाऊस झालेला आहे.
हाँ, वीडियो बनाइए।
आमची साईट चालू आहे इथे, बघू शकता तुम्ही, भरपूर पाऊस झालेला आहे, भरपूर. मी सध्या मशीनवरती उभा आहे आणि आमची ट्रॉली आहे, चार चाकी ट्रॉली आहे.
हेलो गाइस, मैं इधर रामचंद्र.
हे आमचा छोटो आहे मशीनचा, ते पाहू शकता. इथे आपली विहीर चालू होती.
हाँ तो गाइस, इसको देख सकते हैं, पैसा उठाया था अगली बार भी.
तिथे पाणीच पाणी साचले. आपली विहीर जिथं चालू आहे तिथं बघू शकता, भरपूर पाऊस आहे. 2 तास झालं पाऊस चालू होता. हे बघू शकता तुम्ही, पूर्ण पूर्ण काळच भरलेलं आहे आभाळ. भरपूर पाऊस आहे.
बहुत डांस किए.